पेट्रोल भर रहे.
हा, तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलवर, त्याचं नाव आहे Kartik Deshmukh. परत एकदा
परत एकदा कशाला
म्हणजे काय विषय झाला माहिती का, की व्हिडिओ चालू केला होता, स्वागत पण केलं होतं आणि मालकांनी तुमचं सगळं सगळं खाता खाता स्वागत केलं होतं. पण झाला असा विषय की प्रतीक सरांकडून टाइमलॅप चालू झालं होतं चुकून, आणि टाइमलॅपवर सगळी बडबड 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 केली मी, एवढी सगळी एवढं छान सगळं मी झालं होतं. पण जाऊ दे आता, नेहमीप्रमाणे आपण गाडीमध्ये आणि इकडे प्रतीक सर, इकडे सार्थक सर आणि इकडे
ते उतरले खाली.
उतरला तो,
श्रद्धा
श्रद्धा. कुठे गेला तो?
उतरला तो, ते बाहेर गेला.
खाली उतर.
बाहेर गेला का? अच्छा ओके, बाहेर गेला सार्थक सर. आणि यावेळेस अमोल सर नाही आहेत. तुम्ही पाहत असताना मी गाडीत खात आहे, कारण की श्रद्धा मॅडमची कृपा. ब्रेड बेड खात होतो मस्तपैकी, सगळं रेकॉर्ड केलं होतं, पण सगळा चुत्यापा झाला. सॉरी सॉरी, पण आता काय करणार, एवढे परत बोलावं लागेल. आणि सगळं तुम्ही मग काय बोलत होता, तुम्ही बोला,
आणि आता अमोल कॅन्सल झाला, त्याचं कारण असं, अमोलचा घरच्यांचा फॅमिली प्लॅन होता की बाहेर जायचं कोकणला, त्यामुळे काय अमोल आलं नाही.
मला जाऊ द्या.
त्यामुळे आता सगळे कष्ट सरांवर आहे गाडी चालवायचे.
गाडी चालवायची आणि व्हिडिओ यांना काढावा लागणार आहे.
हा, आणि त्यात काय झालं, आपल्या ब्लॉग सूत्रसंचालक आमच्याकडे यावेळेस.
आणि होप की हे व्हिडिओ चांगले काढतील,
<laughs>
शूट चांगलं करतील, नशीब अशा अशा.
अशा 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 अशाच धरून चालू.
आणि आपला आत्मा तृप्त केल्याबद्दल श्रद्धा मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
हा हो, खूप
Thank you, thank you.
असंच आत्मा प्रत्येक वेळेस तृप्त करत जावा. हो का?
प्रोटीन एकदम म्हणजे कसं आहे, जिम वगैरे तर
या वेळेला फ्री आहे, नेक्स्ट टाइम पासून चार्जेबल असेल.
हा.
काय बोलले,
<laughs>
चार्जेबल असं म्हणतात ते, पण ठीक आहे, काय हरकत नाही. पण प्रोटीनचं त्यांनी आणलं खायला, त्याबद्दल धन्यवाद. डाएट बेट चालू आहे, जिम बिम चालू आहे, वर्कआउट भाई अभी पर फिर से कमबॅक कर रहा है, थोडी ढिरी कमी करतोय आता.
हो, सार्थक सर आले ना
सार्थक सर आले तिकडे, काय तुम्हाला काय बोलायचं?
हॅलो. नाही, काहीच नाही सध्या, आता काय नाही.
अबे जल्दी बोल.
सर,
आता काय नाही, नंतर बोलू.
नाही ओके. <laughs> तर
सर उद्योजक होण्याच्या मार्गावर आहे आता.
हा, म्हणजे इतके बिझी, इतके फोन येतात त्यांना, 2-2 मिनिटात गाडीतून उतरतात, काय करू म्हणजे म्हणजे विचारतच सोय नाही.
खूप फोन येतात त्यांना, चालतो गाडीतून नाही उतरावं फक्त, एवढी अपेक्षा आहे फक्त.
बरं जाऊ दे, सगळा विषय कॅन्सल. आणि आपण भीमाशंकरला चाललोय, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक. आणि आपल्याला सगळे लवकरात लवकर सगळे दर्शन होतील अशी अपेक्षा. आणि आता 6व्या ज्योतिर्लिंगाकडे आपण चाललेलो आहे, प्रस्थान करत आहे.
प्रस्थान,
चला तर मग भेटूया पुढे.
भेटूया.
ते मागून खूप अशा छानपणे बघत आहेत आणि हसतायत खूप. मी बडबड जी करतोय, पण खरंच माझा खूप आत्मा शांत झाला, बरं वाटलं. आणि मगाचा व्हिडिओ खूप छान होता,
यांनी बावटपणा केला.
खूप आवडपणा केलाय प्रतीक सरांनी. आणि
माझ्याच माझ्यावर फोड, स्वतः गोप्रो चालू केला.
4 किलोमीटरच्या जागी 8 किलोमीटर फिरवलं.
मी काहीच केलं नाही, चार्जिंग वरून काढून माझ्याकडे दिला, मी डायरेक्ट बटन चालू केलं आणि तो होता टाइम लेफ्टला. जाऊ द्या, असू द्या, काय हरकत नाही. इथून पुढच्या व्हिडिओ अशा खूप मजा येणार आहे. भेटूया 5 मिनिटात, मी खातो आणि लगेच चालूच.
मित्रांनो, आता एक किस्सा झालेला आहे. ती बघा श्रद्धा इकडे, श्रद्धा इकडे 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 इकडे, अरे नाही इकडे इकडे इकडे. एक मिनिट, एक किस्सा झालाय मित्रांनो. काय झालंय, आम्ही इथं सद्गुरू नावाच्या हॉटेलला आम्ही इथं थांबलेलो आहे मध्ये चहा पिण्यासाठी. आणि म्हणजे मी चहा नाही पित, मी ब्लॅक कॉफी पितो
ब्लॅक टी घेतोय.
आणि हा ब्लॅक टी आहे. इकडे प्रत्येकाचे नखरे आहेत इथं सगळ्यांचे. पण आम्ही बाथरूमला गेलो होतो आणि आपण रेग्युलर जे शीला बसतो, आपण शीला जे बसतो ते आपण कसं दरवाजाकडे तोंड करून आणि पिछवाडा मागे असतो, बरोबर. पण इथं जरा उलट आहे की दरवाजाकडे डोंगर आणि तोंड भिंतीकडं, म्हणजे
माणसाची ओळख फक्त मागून झाले पाहिजे, पुढून नाही. पुढून
म्हणजे हे जरा थोडंसं विचित्र आहे, ते तुम्हाला मी दाखवू शकत नाही. थोडेसे ढेकळं पण आहेत वरती. सो असं काहीतरी झालं घ्या समजून. आणि म्हणजे थोडक्यात असं आहे की जगा वेगळं आगळं वेगळं. कोणी दरवाजा जरी उघडला चुकून तर पहिले दर्शन ढुंगण.
पाणी बदलली.
हर हर महादेव. मित्रांनो, काही विषय नाही, आम्ही पोहोचलेलो आहे बरं का. किती वाजले, किती?
रात्रीचे ऑलमोस्ट 3 वाजले. पहाटेचे पहाटेचे.
ऑलमोस्ट पहाटेचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही ऑन टाइम आलेलो आहे. मंदिर 5 वाजता उघडतं. आणि फक्त आता हे तुम्ही जरा माहोल बघा इकडचं, झपाक ना बंदा ना बंदी की जात.
सिर्फ हम चार,
<laughs> तर सेम हम चार आहे.
सिर्फ हम चार, सिर्फ हम चार.
आणि आता आम्ही फक्त आता आंघोळीची कशी सोय होती काय होते, कारण आम्हाला 4-5 वाजता मंदिरात जायचंय. आम्हाला आरती पण अटेंड करायला मिळेल, अभिषेक करायला मिळेल, सगळं करायला मिळेल. फक्त थंड गारगार हवा आहे.
मस्त थंड वार आहे.
आणि इथं श्रद्धा मॅडम खूप हवेचं आस्वाद घेतात आणि प्रतीक चड्डीवर एकदम कानाचं हे कुठं तरी चाललेत.
माता देवस्थान.
तर आम्ही इथं चेक करतो, कुठं विचारतो जरा कुठे काय मिळतंय का.
लोक झोपलेले आहेत, आपल्याला काय मिळेल?
झोपू द्या, बघूया. पण गार हवा अशी मस्त सुटली ना मित्र, म्हणजे चुम्मेश्वरी हवा सुटलेली आहे.
यातनं आपण कोल्ड्रिंक चोरी करू शकतो.
अजिबात नाही इथं अशा चोऱ्या माऱ्या करू नये. हा? पण प्रतीकला तू किती जरी प्रतीक पुढे चालला जोर जोरात तरी तो असाच कॅमेरा असणार आहे, तो असा कॅमेरा नसणार आहे.
हा हा नसणार आहे. नाही नाही, मी ते कॅमेरा सोबत नाही चाललो.
शी लागली का?
हा, ते बघायला पहिले म्हणलं
याला शी लागलेली आहे प्रतीकला. आणि एकदम अशी टुचुक लेनकुट टुचुक लेंगुट, काय होतं त्याला?
जास्त तर लागली नाही बा, तुला जास्त लागली.
काहीतरी म्हणतात, जाऊ दे, ते नसतं का ते.
काय नाही म्हणतो, जाऊन पडल्यावर बघू.
हा, आणि या सध्या <laughs> या मॅडम सध्या अशा दुःखामधून त्या गोष्टीतून बाहेर आलेल्या आहेत आणि चुरचारमधून बाहेर आलेले आहेत.
लोक झोपलेले थोडं हळूहळू.
असू द्या, बरं भेटतो 5 मिनिटात, थांब. याला म्हणतात नशीब. तुम्हाला असं वाटत असेल डायरेक्ट फोर व्हीलर टू बुलेटवर कसं का आलो, तर इथे जवळ लॉज आहे, होमस्टे. आम्हाला तिथं 600 रुपयामध्ये आंघोळ बिंघोळ करायला, फ्रेश होण्यासाठी आम्हाला जागा मिळालेली आहे. आणि त्या दादाने आम्हाला गाडी दिली. आपली गाडी इकडे ना पार्किंगमध्ये, सो तिथून आपल्या बॅगा वगैरे आणण्यासाठी. त्यामध्ये ठाक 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 ठाक. कुठे गेलं? पुढं पुढं. तर बॅगा घेऊन चाललेलं आहे, मस्त फ्रेश फ्रेश होतो, संडास करतो आणि मग भेटूया 2 मिनिटात. तोपर्यंत बुलेट दाखव, बुलेट दाखव रे. झापाक झोपक नुसता टार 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 टार. ए लालपरी समोर, लालपरी वर. हा प्रतीक सर इथं झोपलेली इकडे. पण तुम्हाला मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं तसंच 600 रुपयात आम्हाला इथं एक तासाभरासाठी रूम मिळाली आहे सगळ्यांना फ्रेश शी सू आणि आंघोळ करण्यासाठी. मस्त आवरून बिवरून आता वाजलेत 3:30, सॉरी 3 वाजून काहीतरी 20 मिनटं झालेत आणि 4:30 वाजता मंदिर उघडतं. तर आम्ही अर्धा तास आराम करून लगेच आंघोळ बिंघोळ करून तिकडे जाणार आहे मंदिराबाहेर आणि आपल्याला छान असं दर्शन करायचं आहे. एकदम हे बस स्टॉपच्या तिथेच आम्हाला हे होमस्टे काय काय हे अनिकेत आधी अनिकेत लॉजिंग म्हणून आहे, तिथे आम्हाला मिळालेलं आहे.
अनिकेत अनिकेत
सो तुम्ही इथं येऊ शकता. आणि चला तर मग ऑफ सीझनमध्ये यायचा फायदा हाच आहे रे, एकदम रिलॅक्स आणि चिलॅक्समध्ये एकदम टाकाटक
आरामात दर्शन पण.
आरामात दर्शन पण होतं. आणि आता मी थोडासा सुसू करतो आणि पहिले लेटतो.
कार्तिक सर का मुलगी बघायला गेले, मुलीकडल्याने प्रश्न विचारला तुमचं आवडतं ठिकाण कोणचं, तर सर म्हणते टॉयलेट.
टॉयलेट, टॉयलेट शब्द वापरला तू, काय बोलला?
मग काय म्हणलो,
हगणं मुदणं पातणं.
अरे हगणं मुतणं हे गुणधर्म झाले, पण आवडतं ठिकाण कोणचं?
हा टॉयलेट. हा कारण की डायरेक्ट का
हा मग तिथं बसून राहणं, मोबाईल खेळत राहणं, रील बघत राहणं.
नाही, असं का, असं का, याच्या मागचं कारण काय?
हा कधी फोन केला तर शीला असतो, 5 मिनिटांनी केला शीलाच असतो, 2 मिनिटांनी केला तरी शीलाच असतो, 1 तासांनी केला तरी शीलाच असतो.
कधी फोन केला तर
रिपीट झालेली असते, पण काय होतच नाही कंटिन्यू, नाही का?
ते नाही कसं कांदे पोह्याचा कार्यक्रम ठेवला तर श्रद्धा मॅडम काय कांदे पोह्याचा जर कार्यक्रम ठेवला आणि मला जर मुलींनी प्रश्न विचारला की तुझं आवडते काय ते हे ठिकाण नाही रे, ठिकाण किंवा तुला काय आवडते, तर मी काय सांगणार प्रतीक सर?
ठीक आहे. टॉयलेट.
नुसतं टॉयलेट नाही रे,
शी सू आणि वाजणे हे आपला गुणधर्म आहे मेन.
पादणे.
हे तुम्हाला ऍडजस्ट होईल का?
शी सू आणि पादणे हा माझा गुणधर्म आहे.
कारण की एकत्र झोपायचं आहे ना आपल्याला.
आणि शी सू आणि पादणे हा माझा गुणधर्म आहे. जर ज्यांना हे ऍक्सेप्ट असेल त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा. सोबत पादूया, सोबत आगू घ्या आणि सोबत आपण सगळं करूया, संडासमध्ये जगूया.
हे तू पोस्ट करणार आहे?
मी लाजत नसतो, बरोबर आहे रे?
हे तू पोस्ट कर.
मनसोक्त पादा, मनसोक्त शी करा, मनसोक्त सू करा. समजलं मित्रांनो? कोणालाही लाजू नका. शी हा असा प्रकार आहे की ती केल्यानंतर सुखाची प्राप्ती होते. इतके सुख. आणि जे हे मी जे बोलतोय हे प्रत्येकाच्या मनात आहे आणि मनात आहे आणि सगळ्यांना पण माहिती आहे, मला पण माहिती आहे की तुम्हाला पण हे बरोबर, हे मी बोलतोय ते सत्य आहे. शी सू केल्यानंतर सुख मिळते, आनंद जो मिळतो, हलका हलका जे वाटतं त्याच्यात जी मजा आहे ती कशात नाही. टॉपिक आपला भरकटतोय, सॉरी. सार्थक आंघोळी लिहिलेलं आहे. वयानुसार आता प्रतीक जाणार आहे, नंतर मी आणि नंतर तिकडे ते झोपलेले मॅडम. रेडी झालेले आहे आम्ही एकदम मस्तपैकी, काही विषय नाही. इकडे मंदिर आहे का? हा बरोबर बरोबर. आपल्या नेहमीप्रमाणे या लुकमध्ये सगळे सवळे विवळे, साडी विडी ट्रेडिशनल, आपलं ट्रेडिशनल असतं ना सगळीकडे. आता 4:30 वाजलेत, मंदिर आता उघडलं असेल, तर आता आपण जाऊया खाली. जरा इकडचा पण जरा व्ह्यू बघा, कोण नाही आहे ना, बंधाना बंदे की जात. लगेच दर्शन घ्यावं, अशी लाईन एकदम असते, जसं आत गर्दी नाही आहे, सो त्याच्यामुळं काही विषय नाही, आपण यांना फॉलो करू.
आपण ह्यांना फॉलो करू, ह्यांना आपण फॉलो करू.
भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार फायनली दिसलेलं आहे समोर. प्रतीक सर किती जरी पुढे चढले तरी मी त्यांना कट करणार आहे. तर आम्ही इथं वाट बघतोय मंदिर उघडायची.
ते माझं जरा डाऊट.
सो सगळे इथं वाट बघत आहेत, जास्त काय गर्दी नाही आहे, पण आता उघडेल. 4:30 वाजलेत. तसं उघडलं की अभिषेक वगैरे मस्त करून आरती वरती करके विषय दर्शन करा.
कंठी शोभे माळ, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल.
महाभारतातून दर्शन झालेलं आहे आपलं, एकदम शिवलिंगाला टच करून, ओरिजिनल ते पण.
हा,
कसं वाटतं?
व्यवस्थित दर्शन झालं. फक्त ते VIPचं ताण आहेत प्रत्येक ठिकाणी.
प्रत्येक ठिकाणी ते VIPचं म्हणजे ते आहेच विषय, त्याला काहीतरी करायला पाहिजे 100%. याच्यावर आपण बाहेर गेल्यावर बोलू, थोडंसं व्हिडिओ काढता येत नाही पण मजा आली.
नंतर बोलतो बाहेर.
नंतर बोलतो मी डिटेलमध्ये, इन डिटेल. हे सार्थक भैया तिकडे, आज त्यांचा वाढदिवस आहे, 2 तारीख आहे आज, आणि 2च्या दिवशी
त्यांच्या वाढदिवसाच्या शुभ अवसर पर आम्ही भीमाशंकरमध्ये आलो.
जलाभिषेक पण केलं त्यांनी. आणि त्यांचं नशीब बघा किती
नशीब चांगलं आहे त्यांचं.
नाद नाद नाद, माना माना माना.
नशीब तर त्यांनाच येतं, छोट्या अमोलला, त्यानंतर त्यानंतर यांना आहे.
त्याच्यानंतर आमचं नशीब अजून खुलत नाही, पण आम्हाला त्यांच्या निमित्ताने चांगलं दर्शन तरी होतं असं म्हणायला लागले.
हम्म. हम्म.
हे पण एक नशीबच आहे.
क्या बात.
आणि या साडी घालून बसलेल्या म्हणजे यांचं छाप जी विचारूच नका तुम्ही, जिथं नाही तिथं पडतीच, काही विषय नाही.
हम्म.
नाद करा पण यांचा कुठं. तर आमचं दर्शन आता झालेलं आहे आणि सकाळचे 6 वाजलेत.
हम्म.
तुम्हाला जर आतून गर्भगृहामधून दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही सकाळी इथं 4 वाजता 4:30 वाजता येऊन मस्त आंघोळ विंघोळ करून आम्ही ज्या पोशाखमध्ये आलो त्याच पोशाखमध्ये आलं तर बरं आहे.
केल्याचा प्रयत्न करा.
करा, हां प्रयत्न करा. बाकी तसं इथं काही तसे बंधनं नाही आहेत, तुम्ही ट्रॅडिशनल आपलं नॉर्मल याच्यामध्ये येऊ शकता. पण जे चांदीचं जे कवच असतं वरती पंचधातूचं, पंचधातूचं आहे ना, चांदीचंच आहे का?
नाही, चांदीचंच असतं.
अच्छा. ते फक्त 15 मिनिटासाठी सकाळी उघडं असतं आणि संध्याकाळी 4 वाजता. तर त्यावेळेस तुम्हाला जर ओरिजिनल आतमध्ये जाऊन दर्शन, त्याला टच करून दर्शन करायचं असेल तर तुम्हाला सकाळीच यावं लागेल आणि संध्याकाळी 4 वाजता, ते पण फक्त 15 मिनिटासाठी असतं. सो आरती झाली की तिथं जलार्पण तुम्ही करू शकता आणि आम्ही जलार्पण केलं, तुम्ही पाहिलंच आहे. VIP तुम्हाला जे स्पेशल अशा काही गोष्टी आहेत ते तुम्हाला प्रतीक सर सांगतील. VIPचा प्रॉब्लेमच
हा, VIPचा प्रॉब्लेम काय की सोबतच केल्या जातात फक्त. काय त्यांना आता स्पेशल 6 नंतर त्यांना टाइम दिलेला आहे अभिषेकासाठी. प्रत्येकाचे काय 3 दोडे असतील तेवढे थांबतात.
3, 4, 5, 6 हजार असे ते ऑफर करतात, पण काही नाही, सगळं सेमच आहे.
हां. हम्म.
तुम्ही कोणत्या याच्या गुरुजींच्या नादी लागू नका. काय म्हणता मॅडम, बरोबर आहे की नाही?
जिथे आपल्या देवाची जिथं असेल तिथंच आपला
जिथं
कशाच्याच नादी लागू नका.
अभिषेक करा.
कशाच नादी लागू नका, गपचूप आपलं
सकाळी लवकर या आणि दर्शन घ्या.
जर सोमवारी जायचं, अभिषेक करायचं.
हा बस बस ओके, ते आपलं
दुपारची वाट पाहू नका.
अभिषेक आपण पण करतो
कोणती वाट,
दुपारची वाट पाहू नका, सकाळीच दर्शन घ्या.
दर्शन करा. आणि छान दर्शन होतं सकाळी सकाळी एकदम सुंदर.
हां, ते पण उन्हाळ्यात केलं आपण आता.
पण ते VIPचा प्रॉब्लेम म्हणजे काय आहे की आपण लाईनीत थांबायचं आणि ते मागून येणार आणि ते निघून असं जाणार, ते थोडंसं आहे इथं जरा, सगळीकडेच आहे त्या गोष्टी.
हम्म.
सगळीकडे.
पैसा आला की त्या गोष्टी येतात.
आणि सगळं झालं आता, मस्त वाटतं एकदम. फोटो पण काढला आम्ही, पण मला थोडंसं शी लागली,
हे चुकीचं आहे, हे
यार
कारण की ऐक ना आता
चुकीचं आहे.
ये घ्यायचे नाही, पण इथं नाही घ्यायचे,
त्याला हे चुकीचं नाहीये, हे ऐक ना, ऐक ना, हे अरे पण लागली आता
हे हे नाही, हे चुकीचं आहे.
पण हे नाही घ्यायचं
माझं ही नॅचरल,
मंदिराच्या दारात कुठं तुझं
ना पण इथं.
ही गोष्ट नॅचरल आहे.
कौतुक?
ऐका ना, ही गोष्ट नॅचरल आहे, ही गोष्ट नाही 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 नाही, ही गोष्ट नॅचरल आहे.
एक मिनिट, मंदिराच्या तुला काही चव घालवू नको. मंदिराच्या दारात काय तुझं? बाहेर जाऊन ना तुझी.
अरे मी बाहेर मला लागली तर मी बाहेर जाऊन करणार, इथं थोडी करणार आहे.
पण हे नको घेऊ, हे नको घेऊ, पण हे नको घेऊ ना.
मी इथं बसलो काय लगेच फुरफार.
पण हे काय सांगतो एवढं झाल्यानंतर.
हा ना,
पण आता हे डिटेलमध्ये असतं ना यार, सगळं झालंय
नसतं
हे
आता पण.
सगळं, काही गरज नाही.
हे हे थोडं आहे ना अनहायजेनिक झालं हे गोष्टी.
हे चुकीचं आहे.
<laughs> बरं आहे बघा, पोटाचे दुखणे आणि तोंडाचे ऐक ना, तोंडाचे चोचले पोटाला टोचले असं आहे ते.
आपल्याला हे काय पटलेलं नाही. नाही, वेगळं आहे,
<laughs> वेगळं आहे ते, तुम्ही समजून घ्या. पण आता ते जे आहे ते आहे, पण नॅचरल आहे ती गोष्ट.
पण हे काय आपल्याला पटलेलं नाही.
होतं, मी सकाळी एवढ्या सकाळी उठलोय, झोपलो नाही कालपासनं,
कुठं घेतलं तुम्ही?
ना.
तर आता वेळ झाली त्या गोष्टी करायची का. असं आपण सकाळी 9-10 वाजता उठतो ना, सो एवढं लवकर उठत नाही, पण भोलेबाबासाठी काही पण करतो आपण, तो असं आहे. तर जाऊ द्या, असो ते शीचा प्रोग्राम नंतर, पण आता जाऊया बाहेर. हा आपला लॉज आहे, हे इकडं बस स्टँड आहे, हा आपला लॉज आहे.
हे बस.
रात्रीचं, काल सकाळचं रात्रीचं दिसत नव्हतं, आणि हेच तिथं आपण थांबलेलो आहे.
आणि हे वरचे VIP लोक आहेत आणि इथंच ते VIP लोक पण थांबलेत, कारण दुसरीकडे कुठे जागाच नाही.
आणि ते बरोबर आहे, हेच ते VIP लोक आहेत, ते आतमध्ये पैसे देऊन गेले गेले होते.
पैसे देऊन दर्शन घेऊन आले.
आणि इथं बघ आपल्या आमच्यासोबतच राहतात, म्हणजे लायकी झिरो ब्रो. मित्रांनो, तर मस्तपैकी आम्ही झोप घेतली रूममध्ये आणि आम्ही आता चेकआउट केलंय आणि आता आम्ही आता इथून निघायचं प्लॅनिंग करतोय. ॲक्च्युली आम्हाला खाली पण जायचं होतं, तिथं गुप्त भीमा म्हणून आहे, जर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला ते करता येईल. फक्त ट्रेकिंग वगैरे करावं लागतं त्याला, 2-3 किलोमीटर आहे खाली, तिथे धबधबा वगैरे आहे आणि छोटं महादेवाची पिंड आहे. सो पण हा धबधबा आता या दिवसामध्ये नसतो, सो आम्ही नाही गेलो खाली आणि खूप दमलो होतो. सो आता गरजेचं आहे, झोप झालेली आहे, आता आम्ही निघतोय. जय श्री महाकाल मित्रांनो, घराच्या दिशेने परत चाललेलो आहे. असं कसं पकडतो तू? असं पकड ना, तू पण दिसतोय, दिसशील त्याच्यामध्ये. न्याम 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 न्याम. तर दर्शन वगैरे चांगलं झालेलं आहे, मगाशी पण मी तुम्हाला सांगितलं. आणि सकाळी दर्शन घ्या, पहाटे या, खूप मस्त दर्शन होतं, निवांत होतं, नाही गर्दी ना काही. आणि ऑफ सीझन मध्ये आलो होतो आम्ही, सो त्याच्यामुळं अजूनच मजा येऊन गेली. जवळपास 10 ते 15 मिनिटं आम्हाला आतमध्ये थांबता आलं आणि मेन शिवलिंगाचं दर्शन झालं, अभिषेक पण केला, जलार्पण केलं आणि आता आम्ही चाललोय.
नगरकडे.
नगरकडे. तसं मी आत्ता लगेच तुम्हाला हा ब्लॉग मी बंद नाही करत, कारण की अजून आमचं चाललंय प्लॅनिंग काही कुठे जायचं, तर ते झालंच तर मी शूट करतोच, नाही तर बघूया डायरेक्ट नगरला.
डायरेक्ट नगरला.
ठीक आहे नाही?
सरांचा वाढदिवस करायचा.
सरांचा वाढदिवस आहे आज, तर सगळ्यांना शुभेच्छा द्या सार्थक भाऊंना, यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी करोडो करोडो वादक आपल्या वादक एवढ्या शुभेच्छा.
Birthday boy. वाच बाबा वाच. चला.
नमस्कार. व्लॉग खूपच उशिरा टाकला मी आणि उशीर खूपच झाला. म्हणजे ॲक्च्युली मी गणपतीच्या आधी गेलो होतो भीमाशंकरला आणि उशीर झाला आहे व्लॉगला, मला माहिती आहे. आणि आम्ही त्याच्यानंतर कुठंच गेलो नाही. तो व्लॉग एंड करायचा राहिला, माझ्या डोक्यातून निघून गेलं की मला एंड करायचा आहे म्हणून. त्यानंतर आम्ही घरी आलो, सार्थकचा वाढदिवस सेलिब्रेट केला आणि आपापल्या घरी गेलो. तर असा छोटासा हा व्लॉग होता. तर तुम्हाला आवडलाच असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि लवकरच आम्ही पुढच्या प्लॅन करत आहोत. काही गोष्टींमुळे आहे, आता माझे केस का बारीक आहे किंवा काय जे माझ्या जवळचे आहेत त्यांना माहिती आहे. असो, बऱ्याच दिवसापासून व्लॉग टाकला नाही किंवा काही कारणं होते, काही अडचणी आल्या होत्या, काही गोष्टी माझ्या लाईफमध्ये झाल्या. सो त्याच्यामुळं बराच मोठा गॅप झाला. पण इथून पुढं कंटिन्यू असेल असं वाटतंय. ठीक आहे, बघूया, काय हरकत नाही. येतो.